पोहे धुते मी आता पोरा.
पूर्ण मांडपात पाणी. हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? दिवसाची सुरुवात झाली आहे लादी पुसून. असं वाटतं तुम्हाला लादी पुसून झाली नाही, ऑलरेडी कपडे धुवून झाले आहेत. आम्ही सगळ्यांनी मिळून स्वतः कपडे धुतले, कारण का वॉशिंग मशीन होती पण ती आम्हाला समजलंच नाही कशी लावायची. बाबा नव्हता ना, मग आम्ही दोन वॉशिंग मशीन, तर आम्ही एका मशीनवर लावले, त्याच्यावर बाबा कपडे लावतच नाही. एवढे कपडे हे सगळे आम्ही मिळून धुतलेत सगळ्यांनी. आणि दीदीने आता मशीन तर समजा समजलं काय ते आरोही मावशीच्या मेहंदी लावत आहे. तयारी केली आहे मगासपासून, तर काय शूट केलं नाही, आता फुल तयारी केली आहे, कारण का आम्ही सगळे हळदीला. हळद कोणाची आहे? मम- मम्मीची आत्या आहे, त्याच्या मुलाची हळद आहे, म्हणजे माझ्या मामाची हळद आहे, तर तिथेच चाल. पण ते सगळे पिशव्या घेऊन तयार आहेत त्यांच्या त्यांच्या. खातीये जरा. तू नाही यात. आणि आम्ही निघालो आहोत जायला आणि सगळे चेंगरून बसले, दिसत पण नसेल. पूर्ण गाडी पॅक आहे.
दहा मिनिट.
आम्ही आणि आता आणि मोहिनी अशी झालं ना माझ्या ब्लॉग मध्ये तू चाललोय आणि आपल्यासोबत आई कशी आहे?
मस्त हो, पहिल्यांदा आलो. काय केलं?
मामी नेते सगळ्यांना, मामीला रस्ता माहिती आहे. आणि आमची गँग बघा, एवढी गँग. एवढ्या वेळा येतात तरी ह्यांना रस्ता माहिती नाही, गोल गोल फिरतात. कोण होतोय आम्ही अजून लग्न घर पोचलोय फायनली आम्ही. चला, सगळे बघा कसे जेवायला बसतात लाईनीमध्ये. मग अशी भूक लागली
हो ना, भरपूर भूक लागले. कधी कधी
ते जेवायला फायनली. तिथे वाटते जेवून. मावशी जेवायला
छान होत.
मावशी तेवढी हसतेस का? मग आलोय आता
पण तुमच्या मम्मीच्या मावशीकडे आले.
आम्ही पण बॅगा घेऊन बसले एवढ्या सगळ्या. मध्ये बसले आणि पोरांनी बघा कशी फुलं, यांनी फुलं टिपलेत. आणि तुम्ही काय करताय? बघा जांभळ टिप आराम करतायत सगळेजण. तर झोपले, जेवण जास्तच झालंय. आपण आला इथे पोरांसोबत बसलाय आणि यांचे खेळ चालूच. ते मामी तू काय बनवत आहेस?
होय,
आणि मावशी तू काय करत आहे?
पोहे धुते मी आता, पोरांना भूक लागली.
बिचारा झोपला पण नाही, केस बांधलाय. आणि हे बघा यांचं खेळकाम सुरू आहे, ते खेळतायत. ते घ्यायला बसत. कसे आहेत पोहे? कसे आहेत पोहे? पोहे तुम्ही नाही खात? ते पोहे आता बरं वाटतंय ना जरा? खायला बसले बाबा, खा खा. खायचे. मी तयारी केली आहे आणि चाललोय हळदीला. मगाचपासून तर तिथे तिथे तर सेम घालणार होतं, हे आमचं पहिलंच आहे. पण हे आरोही आणि काही पण सेम घातलंय आणि येल्लो कलरचं घातलंय आणि हितांशीने पण ब्लॅकच. आम्ही बघा मामा पण आलाय. मामा कधी आला तू? खूप वेळ झाला का? आणि बघा इथे पण आले. मम्मी नाही आली?
बघा सगळे बसले तिथे, आता दाखवू आपण सगळ्यांना. सगळे बसले तिथे, आई पण आले. कशी आहे? गप्पा मारतायत. मनू पण आले. कशी आहे? हा बघा प्रसाद बाबा खात आहे. सुरू झालीच नाही आणि पाऊस पड पाऊस सुरू झालाय. सगळे कसे उभे आहेत. आताच पडायला लागलाय पाऊस. आम्ही वरती आलोय नेमकं. पाऊस गेलाय पण पूर्ण अख्ख्या गावाचीच लाईट गेली. पण एक हळद आहे, दिसणार नाही. येऊन बसलो इथे वरती तिथे. एवढ्या पावसामध्ये मामा चहाचा आनंद घ्यायचा, अंधारामध्ये पाऊस वगैरे मांडवामध्ये म्हणून पाणी काढतायत. मग सगळे इकडेच होते, आता निघालेत बाहेर. कोणाची वाट बघत आम्ही सगळे इथेच बसलोय. अंधारे फुल तरी सगळेजण बसले आणि या दोघी पण आहेत इकडे जायला बसलोय. पण आले मामा, कधी आला तू? कधी आला तू? खूपच लवकर आला आहे. हा ते गप्पा चालू आहेत. हा ह्यांना पकवतो इथे बसून बसून. का मामाला भेटलो नाही, आता मामाला भेटू. याच मामाचं लग हळद आहे. कसं वाटतंय? लाईट गेले, सगळं गेलंय, सगळ्याला स्ट्रगल घेतायत.
सगळं मूड ऑफ झालेलं.
बहिणी बहिणी गेल्यात आता वर सगळे. बाबाला शोधत शोधत आलो आता. पूर्ण अंधार आहे बघा अजून पण. लाईट आली आहे बघा, सगळे दिसतील आता तुम्हाला. खूप छान वाटलं, लाईट आली आता म्हणून. निघालोय घरी जायला आता. जीपला बसून चाललो आणि मामी आहे आपल्यासोबत. मागे घरी एक वाजले, अजून ते लोक तर आले नाही. नाचायला भेटल्यानंतर पहिले मूड ऑफ झालेला, लाईट गेलेली म्हणून पाऊस वगैरे पडला. पण नंतर असा होता आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.